राज्यात Vidarbha, Marathwada, कोकणातील विविध जिल्ह्यांमध्ये बहुतांश ठिकाणी गेले दोन दिवस जोरदार पाऊस होतोय. येत्या वीस तारखेपर्यंत ताशी पन्नास ते साठ किलोमीटर वेगानं वारे वाहण्याची आणि समुद्र खवळलेला राहण्याची शक्यता असून त्यामुळे कोकण किनारपट्टीतील मच्छीमारांनी समुद्रात जाणं टाळावं असं आवाहन प्रशासनानं केलं आहे. नांदेड जिल्ह्यातही गेले दोन दिवस पाऊस पडत असून छोटे मोठे तलाव भरून वाहू लागले आहेत, तर मध्यम आणि मोठे प्रकल्प समाधानकारकरित्या भरले आहेत. गोदावरी नदीच्या लाभ लाभ क्षेत्रात सर्वदूर पाऊस होत असल्यानं नदी दुथडी भरून वाहत आहे. शंकरराव चव्हाण विष्णुपुरी प्रकल्पाचे तीन दरवाजे उघडण्यात आले असून त्यातून सुमारे अकराशे क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. किनवट तालुक्यात मौजे वाळकी बोधडी इथं पूरसदृश प्रवाहामुळे अडकलेल्या दोन शेतकऱ्यांना प्रशासनानं स्थानिक लोकांच्या मदतीनं सुखरूप बाहेर काढलंय. धाराशिव जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती नुकसानीची पाहणी करायला कृषीमंत्री दत्तात्रय भरणे घोडकी गावात शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचले. नुकसानीचे ताबडतोब पंचनामे करून लवकरात लवकर नुकसान भरपाई दिली जावी अशी सूचना त्यांनी केली. धाराशिव जिल्ह्यात सोयाबीन पिकांचं सर्वाधिक नुकसान झालं आहे. जिल्ह्यात कळंब तालुक्यात मांजरा, तेरणा आणि वासेरा या तिन्ही नद्यांना पूर आला असून नदीकाठच्या घरांचं आणि शेतपिकांचं नुकसान झालं आहे. यवतमाळ जिल्ह्यात उमरखेड तालुक्यात पैनगंगा नदीच्या जुन्या पुलावरून पुराचं पाणी वाहत आहे. इसापूर धरणाचे तेरा दरवाजे उघडण्यात आले आहेत. वाशिम जिल्ह्यातही पैनगंगा आणि अडाण नद्यांना पूर आल्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटलाय, तर शेतशिवार आणि वस्त्यांमध्ये पाणी शिरलं असून काही जनावरही पुराच्या पाण्यात वाहून गेले आहेत. संभाजीनगर नागपूर मार्गावरच्या काटेपूर्णा नदीवरच्या पुलावर पाणी आल्यानं इथली वाहतूक बंद ठेवण्यात आली आहे. तर धुळे जिल्ह्यात अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर पावसाचं पुनरागमन झालंय. निम्मा ऑगस्ट महिना उलटूनही समाधानकारक पाऊस न झाल्यानं शेतकरी आणि नागरिक चिंतेत होते. आता मात्र पावसाच्या आल्यामुळे त्यांना दिलासा मिळाला आहे. धुळे शहरात सखल भागात मोठ्या प्रमाणावर पाणी साचलं असून वाहतुकीवर परिणाम झालाय.